नमस्कार मित्रांनो, 22 डिसेंबर 2023 रोजी काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री सुनील बाबू केदार यांना NDCC bank घोटाळ्याप्रकरणी म्हणजेच नागपूर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकच्या घोटाळ्याप्रकरणी मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टातून 5 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकूणच खळबळ उडाली. परंतु नेमका काय आहे हा NDCC bank घोटाळा हे आपण जाणून घेऊया या छोट्याशा व्हिडिओमध्ये. सुनील बाबू केदार हे नागपूर जिल्ह्यातील सावनेर विधानसभेचे 5 टर्मचे आमदार आहेत आणि वर्ष 1999 ते 2002 या काळामध्ये ते NDCC बँकचे अध्यक्षही राहिलेले आहेत. तर मित्रांनो, आरोप असा होता की वर्ष 2001 ते 2002 या काळामध्ये सुनील बाबू केदार हे NDCC बँकेचे अध्यक्ष असताना त्यांनी काही खाजगी एजंट्सच्या माध्यमातून प्रायव्हेट कंपनीजचे शेअर खरेदी केले, जे की सहकार विभागाच्या कायद्यानुसार बेकायदेशीर होते. कारण सहकार विभागाच्या कायद्यानुसार बँकेची परवानगी न घेता बँकेचे पैसे हे कुठल्याही कंपनीमध्ये गुंतवणे हे बेकायदेशीर आहे. तर बँकेचे तत्कालीन अध्यक्ष, मॅनेजर्स आणि इतर एजंट्सने मिळून प्रायव्हेट कंपन्यांचे शेअर खरेदी केले खरे, परंतु विषय असा झाला की पुढे ज्या कंपन्यांचे शेअर्स यांनी खरेदी केलेले होते त्या कंपन्या बुडायला लागल्या आणि त्यामुळे ना त्यांनी शेअर्स बँकेच्या नावावर केले आणि नाही बँकेचे पैसे परत केले आणि त्यामुळे 2002 मध्ये हा घोटाळा उघडकीस आला. या घोटाळ्याविषयी क्रिमिनल केस करण्यात आली आणि याचा तपास पुढे CID कडे सोपवण्यात आला आणि त्यानुसारच CID ने तपास सुरू केला व 22 नोव्हेंबर 2002 रोजी तब्बल 150 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल करण्यात आले आणि पुढे ही केस रेंगाळत रेंगाळत ढकलगाडी करत 2023 पर्यंत पोहोचली आणि 22 डिसेंबर 2023 रोजी सुनील बाबूसह इतर 5 जणांना 5 वर्षाचा तुरुंगवास आणि 12.5 लाख रुपये दंड अशा प्रकारची शिक्षा सुनावण्यात आली. त्यानंतर विधिमंडळाच्या कायद्यानुसार सुनील बाबू केदार यांची आमदारकी सुद्धा रद्द करण्यात आली आणि त्यानंतर मात्र राजकारणामध्ये टीका टिप्पणीचा कार्यक्रम सुरू झाला. मित्रांनो, मॅजिस्ट्रेट कोर्टतर्फे सुनील बाबू केदारांना शिक्षा सुनावल्यानंतर धडपड सुरू झाली ती जामिनासाठी आणि सुनील बाबू केदार यांच्यातर्फे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज करण्यात आला, परंतु सत्र न्यायालयाने मात्र ते फेटाळून लावली आणि 28 डिसेंबरला सुनील बाबू केदार यांची नागपूर Central Jail येथे रवानगी करण्यात आली. त्यानंतर पक्ष विपक्षातर्फे वेगवेगळ्या प्रकारच्या टीका टिप्पणी करण्यात आल्या आणि खरं म्हणजे तब्बल 21 वर्षे ही केस चालून न्यायालयातर्फे त्यांना शिक्षा सुनावण्यात आलेली होती. तरीसुद्धा काँग्रेस पक्षाकडून प्रतिक्रिया देण्यात आली की सरकार मात्र आपल्या सत्तेचा दुरुपयोग करते आहे. पुढे मात्र सुनील बाबू केदार यांच्या वकिलांनी highcourt मध्ये धाव घेतली आणि 9 जानेवारी 2024 रोजी मुंबई highcourt च्या नागपूर खंडपीठाने सुनील बाबू केदार यांना जामीन मंजूर केला आणि यानंतर मात्र सुरू होते ते पुन्हा एक नवीन पिक्चर.
की 10 जानेवारी 2024 रोजी साहेबांचे कार्यकर्ते अगदी जल्लोषात वाजागाजासहित पोहोचले ते Central Jail वर आणि त्यानंतर धंतोली police station ने त्यांच्या विरुद्ध विनापरवानगी रॅली काढल्याप्रकरणी आणि वाहतुकीस अडथळा झाल्याप्रकरणी पुन्हा त्यांच्या विरुद्ध आणि त्यांच्या कार्यकर्त्यांविरुद्ध केस दाखल करण्यात आली. खरं म्हणजे नागपूर Central Jail आणि कुठलंही Central Jail म्हटलं की ते अतिसंवेदनशील क्षेत्र असते. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे नक्षलवादी आणि दहशतवादी कैद केलेले असतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कुठल्याही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवावी की निश्चितच आपल्याला आपल्या नेत्यांना पाठिंबा देण्याचा, सपोर्ट करण्याचा, त्यांच्या रॅलीत जाण्याचा अधिकार आहेच, परंतु ते कायद्याचं पालन करूनच, कारण शेवटी कायद्यापुढे कोणाचंही चालत नाही. शेवटी सुनील बाबू का असो ना, त्यांना सुद्धा काही दिवसाकरिता का होईना पण जेलमध्ये हे जावंच लागलं. आणि म्हणूनच मित्रांनो, सर्व माझ्या कार्यकर्त्या मित्रांना विनंती आहे की आपण कुठल्या गोष्टीचा सपोर्ट करतोय, काय करायला चाललेलो आहे, या गोष्टीचं मात्र निश्चितच भान ठेवलं पाहिजे. शेवटी बँकेत असलेला पैसा हा शेतकऱ्यांचा होता, मजुरांचा होता, कष्टकऱ्यांचा होता. कुठल्याही उद्योगपत्यांचं अकाउंट हे NDCC बँकेमध्ये नव्हतं किंवा नाही आहे. आणि त्यामुळे जो पैसा बुडलेला होता, ज्या पैशाचा घोटाळा झालेला होता, तो शेतकऱ्यांचा पैसा होता, आपल्या आई वडिलांचा पैसा होता. आणि या घोटाळ्याप्रकरणी आपण आपल्या नेत्यांना सपोर्ट करतोय. आणि हमखास जरी करायचं असलं तरी स्वागत करा निश्चितच, परंतु आपण जे बघतोय की सध्या अख्खा जिल्हाभर टायगर is back म्हणून पोस्टर लागलेले आहेत. आणि कुठेतरी ऐकलं मी की बसमध्ये एक मुलगी आपल्या आईला विचारत होती की आई, टायगर is back लिहिलाय म्हणजे वाघ कुठं आला? आणि मित्रांनो, शेवटी आपण आपल्या समाजामध्ये कसल्या गोष्टीचा प्रसार प्रचार करतोय की ज्या व्यक्तींवरती न्यायालयाकडून तब्बल 150 कोटींचा घोटाळ्याप्रकरणी त्यांना शिक्षा देण्यात आली आणि आपण त्यांचा पाठिंब्यामध्ये मैदानात उतरतो आहोत, निश्चितच आपण सपोर्ट करायला पाहिजे, परंतु एकदम पब्लिकली एवढं त्याला वाढवून दाखवायचं की आम्ही भ्रष्टाचाराच्या मागे खंबीर उभे आहोत, हे मात्र आपल्या येणाऱ्या पिढीसाठी योग्य नाहीच. धन्यवाद.